आम्हाला 100% आशा आहे की उद्याच्या सरकारमध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. आमच्या मोहोळच्या नागनाथ महाराजाचा आशीर्वाद आणि या मोहोळ तालुक्यातल्या मोहोळ मतदारसंघातल्या तमाम जनतेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभे राहतील. आपण मुख्यमंत्री व्हावं. मुख्यमंत्री झाल्यानंतर हा पहिला निर्णय हा अप्पर तहसील रद्द करण्याचा घेऊन टाका. एवढंच बोलतो, तुतारी विसरू नका आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर या भागाचे फिक्स आमदार सन्माननीय राजू खरे साहेब, जोरदार टाळ्या आपण त्यांना इथे निमंत्रित करूया. बोला रामकृष्ण हरी. सन्माननीय खरे साहेब.
मी राजू ज्ञानू खरे, 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तथा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून विधानसभेला उभा आहे. माझी निशाणी ही तुतारी वाजवणारा माणूस असून येत्या 20 नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये आमदार पदासाठी निवडणुका होत आहे. मोहोळ मतदारसंघाच्या जनतेची सेवा करण्यासाठी मला निवडून द्यावं अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. माझ्या प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आदरणीय जयंतजी पाटील साहेब आलेले आहेत. त्यांचं मी मोहोळ तालुक्याच्या वतीनं, पंढरपूर तालुक्याच्या वतीनं, उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीनं आणि या मतदारसंघाच्या वतीनं मनामनापासून हार्दिक अभिनंदन करतो. साहेब, आपल्याला पुढे जायचं आहे, त्यामुळे मी फार कमी बोलतो. फक्त मी एक विनंती करतो की हे मोहोळ शहर हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वरचं शहर. आज राष्ट्रातनं जाणारा 9 नंबरचा महामार्ग हा मोहोळमधून गेला. मोहोळच्या बाजूला रेल्वे स्टेशन आहे, तिथून रेल्वे गेली आणि रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्गाच्या मध्ये असणारं हे शहर, या शहराला 15-15 दिवस प्यायला पाणी नव्हतं. दुष्काळ पडल्यानंतर ना या राजू खरेंनी 24-24 हजार लिटरचे 17 टँकर लावून मोहोळच्या जनतेला पिण्याचं पाणी पाजण्याचं काम केलं. साहेब, 3,500 कोटी रुपये आणल्याचा बनावट खोटे प्रचार करतायत. या शहरामध्ये पाणी पिण्याची व्यवस्था नाही, या शहरामध्ये सांडपाण्याची व्यवस्था नाही, या शहराची अत्यंत दुर्गंधी झाली. या शहरातलं सर्व कार्यालय अनगरला पळवून नेण्याचं काम केलं. या शहरात मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, लॉ कॉलेज नाही, अशी कुठलीही शैक्षणिक संस्था नाही. या शहरामध्ये जर एखादा आमचा तरुण विद्यार्थी शिकला तर त्याच्या हाताला काम देणारा कुठलाही उद्योग साहेब या मोहोळ शहरामध्ये नाही.
आपल्याला कळकळीची विनंती करतो की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या मोहोळच्या जनतेवर एवढा प्रचंड अन्याय झाला साहेब, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या मोहोळ शहराला खास करून आपल्याला जातीनं जास्त लक्ष द्यावं लागेल. हे शहर, हा तालुका दादागिरी, गुंडगिरी, झुंडशाही आणि तानाशाहीतून साहेब आपल्याला मुक्त करावा लागेल. आणि गेलेलं अप्पर अनगर तहसील कार्यालय साहेब आपण राज्य सरकार आपलं आल्यानंतर 30 दिवसाच्या आत आलं पाहिजे. आपल्याला बोलायचं असल्यामुळे मी आपल्याला सर्वांना नम्रतेची विनंती करतो की येत्या 20 नोव्हेंबरला माझी निशाणी हे तुतारी वाजवणारा माणूस असून येत्या 20 तारखेला सकाळी सकाळी लवकर जावा, मतदार केंद्रावर जास्तीत जास्त मतदान करा. आणि माझं नाव 1 नंबरला आहे, राजू नानू खरे, तुतारी वाजवणारा माणूस. एक बटन दाबा आणि मोहोळ तालुक्याचा विकास करण्याची, आपली सेवा करण्याची संधी द्या, अशीच विनंती आपल्या चरणी करतो आणि मी आपली रजा घेतो. आणि जाता जाता जयंत पाटील साहेब एक गोष्ट मात्र निश्चित सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेतो की साहेब माझ्या आमदार पदाच्या काळामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये एकही खोटी अॅट्रॉसिटीची केस होऊ देणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांच्या सेवेची कटिबद्ध असल्याचं आश्वासन देत खरे साहेबांनी मनोगत व्यक्त केलं. यानंतर धनगर समाजाचे नेते माळशिरसचे प्राध्यापक सतीश कुमारजी कुलाळ यांना मी विनंती करते, थोडक्यात अगदी 2च मिनिटामध्ये मनोगत व्यक्त करावं.
आजच्या मोहोळ विधानसभाच्या प्रचाराच्या निमित्तानं कमी शब्दामध्ये, मृदू भाषेमध्ये, छोट्या वक्तव्यामध्ये समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम करणारे आदरणीय जयंतजी साहेब, त्यांनी मला 3 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. साहेब, या 3 मिनिटामध्ये जे काय मी बोलणार आहे ते या मोहोळ विधानसभा बरोबर संपूर्ण महाराष्ट्र मतदारसंघामध्ये या आपल्या महाविकास आघाडीची हिताची गोष्ट करणार आहे. साहेब, मी माळशिरस तालुक्यातील विधानसभा संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा विधानसभा संघटक आहे आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा गेल्या 3 वर्षापासून 24 तास त्यांच्याबरोबर काम करणारा कार्यकर्ता आहे. या महाराष्ट्रामध्ये जे ओबीसीचं आंदोलन उभं राहिलं ते आंदोलन देवेंद्र फडणवीस, छगनराव भुजबळ, लक्ष्मण हाके आणि त्याच्यानंतर जर कोण माणूस असेल तर तो हा सतीश कुलाळ आहे.
त्यामुळे मी त्या आंदोलनाबाबतची भूमिका तुम्हाला सांगणार आहे की हे आंदोलन छगनराव भुजबळ साहेबांनी स्क्रिप्टेड आणि पेड आंदोलन लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून कसं चालवलं, त्याचबरोबर एकीकडे मराठा आणि ओबीसी आंदोलनाच्या नावाखाली मराठा आणि धनगर समाजाची भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये हे छगनराव भुजबळ आणि लक्ष्मण हाके करतायत. साहेब, तुम्ही आमच्या माळशिरस मतदारसंघामध्ये, माढ्यामध्ये, करमाळ्यामध्ये आम्हाला लोकप्रतिनिधी उत्तमराव जानकर साहेब असतील, नारायण आबा तिथं दिलेले आहेत. परंतु या धनगर समाजाचे नेते समाजाची फसवणूक करतात. देवेंद्र फडणवीस पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणले होते, रस्त्यावर आंदोलनातला उतरला तेव्हा त्यांनी पवार साहेबांवरती खाल्ल्या भाषेमध्ये टीका केली आणि समाजाचं लक्ष डायव्हर्ट करायचं काम केलं. आम्ही तुम्हाला विरोध करत नाही, तुम्ही ज्या भाजप पक्षाचं काम करता त्या डायसवरून बोला तुम्ही, परंतु समाजाच्या व्यासपीठावरून तुम्ही समाजाचा विषय डायव्हर्ट करून कुठला तर विषय बोलून समाजाचा विषय मागे पडतोय. साहेब, हे आंदोलन ओबीसीचं जे आंदोलन जे उभं राहिलं त्यामध्ये फक्त आता मराठा समाज हा महाविकास आघाडीच्या कडे लोकसभेला कल्ल्याला दिसला. आणि मग या राज्यकर्त्यांना एक अक्कल सुचली की या राज्यामध्ये 2 नंबर लोकसंख्येचा असणारा समाज त्याच्या या मराठा समाजाबरोबर ओबीसीच्या आरक्षणा नावाखाली भांडण लावायचं, त्या समाजाला आपण आरक्षण दिलं नाही, त्या समाजाला फसवलंय आणि मग तो समाज आपल्याकडे येईल, पण त्याला आम्ही बळी पडणार नाही. जे जे समाजाची फसवणूक करणार आहेत त्यांना या आता या 20 तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी असेल, उद्धव साहेबांची शिवसेना, पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सरकार आणायचं आहे. मला वेळ माझा संपलेला आहे, त्यामुळे मी सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो की मी तुमच्यासाठी एवढंच म्हणेन की देवेंद्र फडणवीस, तुम दिल्ली की ताकद कितनी भी लगा लो, तुम्हारी औकात नहीं है महाराष्ट्र जीतने की. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. आणि यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करते आपल्या नगरीचे शिवसेनेचे लोकप्रिय नेते सन्माननीय दीपक मेंबर गायकवाड साहेब. विनंती आहे त्यांनी या प्रसंगी या सभेला संबोधित करावं. सन्माननीय दीपक मेंबर गायकवाड साहेब, विनंती आहे थोडक्यात, अगदी 2च मिनिटामध्ये, नाही सॉरी, बोला.
थोडक्यात आलंच का? आम्ही थोडक्यातच आलोय आता. नागनाथाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मोहोळ नगरीमध्ये महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार राजू खरे यांच्या प्रचारार्थ ही होणारी.
प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी आलेले महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, उपस्थित मंचावरील सर्व नेते मंडळी, बंधू आणि भगिनींनो, जयंत पाटील साहेब, मी बोलत असताना थोडे 2 मिनिटं माझ्याकडे लक्ष द्या, मी जास्त वेळ घेणार नाही. आपण मला 10 दिवसापूर्वी मोबाईलवर तुमचा फोन आला, तिकडून आवाज आला उमेशदादा पाटलांचा. वेळ होती संध्याकाळी 11 वाजता, 10:30 11 वाजता. उमेशदादा म्हणले, मेंबर तुम्हाला जयंत पाटील साहेब बोलणार आहे. आणि तिकडून आवाज आला, नमस्कार गायकवाड साहेब, जयंत पाटील साहेबांचा नमस्कार गायकवाड साहेब. मी म्हणलं जय महाराष्ट्र साहेब. आणि साहेब मला काय म्हणले, गायकवाड साहेब ही दिलेली सीट निवडून आली पाहिजे. साहेब मी त्याच दिवशी तुम्हाला शब्द दिला, ही सीट 100% ही खरी तर जागा शिवसेनेची होती साहेब, आम्ही भांडलो नाही. मशालीची जागा होती, आम्ही भांडलो नाही, रडलो नाही. सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं की तुतारीलाच मशाल समजायचं, पण इथला अन्याय आपण घालायचा. साहेब मी त्याच दिवशी तुम्हाला शब्द दिलाय, या दिवसापासून मी दाढी कटिंग सुद्धा केलेली नाही. 23 तारखेलाच करतो चकपक मध्ये, तुम्हाला ओळखू सुद्धा येणार नाही. म्हणून आज एक गोष्ट ध्यानात ठेवा साहेब, सरकार आपलं बनणार आहे, महाविकास आघाडीचं सरकार बनणार आहे. तुमची जी काही यादी चालली असेल ना साहेब, तुमची जी काही यादी चालली असेल की निवडून येणाऱ्याची यादी, शिवसेनेची किती, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची किती, काँग्रेसची किती, एकूण येणार किती, सरकार हे होणारच आहे. त्यात ही एक सीट बेरजेला धरा साहेब, राजू खरेची सीट बेरजेला धरा, हा 100% ही सीट तुम्ही बेरजेला धरा, हा विश्वास मी देतो. मी जास्ती बोलणार नाही साहेब, माझा चेहरा फक्त ध्यानात ठेवा. आणि एकच हा तालुका राजू खरे हा आमदार होणार 100%, तुतारी फुंकणार. पण साहेब माझी एक माफक अपेक्षा, मी तुम्हाला काय मागणार नाही. आमचे मित्र उमेशदादांनी या बाबतीत बोललेले आणि त्यांनी मला सांगितलं थोड्या वेळात, पण एकच सांगतो जाता जाता साहेब की या तालुक्याचं पालकत्व तुम्ही घेतलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा माझी आहे. ज्या काय मागण्या असतील राजाभाऊ खरे आमचा लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या मागण्या या जनतेचे किंवा आमच्या नेत्यांच्या जे घेऊन येतील त्या पार पाडण्याची जबाबदारी जयंत पाटील साहेब तुम्ही घेतली पाहिजे. एवढं बोलून मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. माझ्या आयुष्यातलं एक व्रत होतं की या मोहोळ तालुक्यावर भगवा फडकवायचा, भले तिरंगा फडकू द्या, मशाल नाही आली तर चालेल, पण तुतारी 100% आणायची. आणि साहेब पडला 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 तुमच्या पक्षाचा, जुन्या पक्षाचा माणूस पडला बरं का, एवढं ध्यानात ठेवा. 100% तुमच्या जुन्या पक्षाचा माणूस पडला. अजून एक सांगतो साहेब, मी एवढ्या काय बोलतो नाही, मनोहर भाऊनी माझी तुमची पाठीमागे ओळख करून दिली होती. हे टपऱ्या करताना तुम्ही वाचायला ह्या टपऱ्या तुमच्या लक्षात असं आलं नसेल. तुम्ही ग्रामविकास मंत्री असताना सगळे रोडची दुकानं जाणार होते, ढोबळे साहेब पालकमंत्री होते, मनोहर भाऊ मी तुमच्या रॉयल स्टोनवर आलो होतो, त्यावेळेला माझी ओळख करून दिली होती. साहेब ही शीट 100% धरा आणि या तालुक्याचं पालकत्व आपण स्वीकारा. एवढं बोलून मी माझे विचार इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि यानंतर आमंत्रित करते मोहोळनगरीचे लोकप्रिय युवा गतिमान नेतृत्व सन्मान्य विजयराज दादा डोंगरे. विनंती आहे थोडक्यात 2 मिनिटात मनोगत व्यक्त करावं. नावं घेऊ नका. जयंत पाटील साहेबांनी बोलू.
राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब आणि उपस्थित असलेली व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी, सर्व तरुण सहकारी, मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु आपल्याला मी सांगेन की महाराष्ट्रात एकमेव उमेदवारी अशी होती की उमेदवारी देऊन कॅन्सल झालेली आणि बचाव संघर्ष समिती आणि आम्ही सर्व नेते मंडळी, आदरणीय काका, आदरणीय भाऊ असतील, या सर्वांनी प्रयत्न केले आणि पाटील साहेबांनी आणि पवार साहेबांनी उमेदवारी रद्द केली आणि राजाभाऊ खरेंना उमेदवारी दिली. आम्ही पाटील साहेब आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगतो की आपण जे उमेदवारी दिलेली आहे ती आमची जबाबदारी निवडून आणायची आणि त्यामुळे सर्व पक्षीय नेते मंडळी आम्ही सर्वजण एकत्र राहिलेलो आहोत, राहणार आहोत. आम्ही तुमच्याकडे येऊ एवढं या निमित्तानं सांगतो. साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे 12-13 वर्ष जिल्हाध्यक्ष असताना मनोहर भाऊंनी केलेलं पक्षाचं काम आणि त्यावेळेला जिल्ह्यात असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे 8 आमदार, त्याच्यानंतर आज पुन्हा ती वेळ आलेली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा वाढण्याची, त्यात मोहोळ तालुका सुद्धा पाठीमागे राहणार नाही. आपल्याला असं वाटायला नको की राजन पाटील गेलं म्हणजे राष्ट्रवादीचं महत्व कमी झालं, पण ते महत्व आम्ही कमी होऊ देणार नाही साहेब. अप्पर तहसील कार्यालय मात्र आम्हाला आपण रद्द करून द्यावं. आम्ही परवा मंत्रालयात फिरलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की कॅबिनेटचा डिसिजन, जो निर्णय असतो तो रद्द करण्याची ताकद फक्त आणि अधिकार फक्त मुख्यमंत्र्याला असतो. आणि साहेब, आपण मुख्यमंत्री होणार आहात म्हणजे होणार आहात. तुम्ही मुख्यमंत्री झाल्याबरोबर ते रद्द करून मिळावं आणि तालुक्याच्या विकासात ज्या ज्या ठिकाणी तुमची मदत लागेल आम्ही सुचवेन त्यावेळेला आम्हाला मदत करा आणि आमच्यावरती लक्ष राहू द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि यानंतर सन्माननीय जयंतजी पाटील साहेबांसाठी जोरदार यांची दान आपण देऊया, त्यांचं स्वागत करूया. सन्माननीय जयंतजी पाटील साहेब.
आपल्या व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, म्हणून सगळेच मागे उभे राहिलेले बसलेले सगळे मान्यवर आणि आपल्या सर्वांसाठी यावेळी खरं बोलणारा आमदार आणलाय म्हणून हे राजू खरे. आपल्या सर्वांना 20 नोव्हेंबरला मतदान करायचंय आणि ते मतदान करत असताना ह्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर आपल्याला सगळ्यांना शिक्कामोर्तब करून राजू खरेंना विधानसभेत पाठवायचंय आणि तेवढं काम तुम्ही करावं म्हणून पवार साहेबांचा निरोप घेऊन मी आपल्या सगळ्यांच्या दारात आज आलेलो. फार मोठ्या संख्येनं सभा घ्याव्या लागतात. पहिला राऊंड सोलापूरहून साहेब गेल्यावर आम्हाला वाटलं आमचा दुसरा राऊंड काहीतरी करून करू शकतो, पण त्यातही बसेना म्हणून मग शेवटी आम्ही निर्णय घेतला की आज मी आपल्याकडे येऊन आपल्या सर्वांना भेटावं. राजू खरेंसारखी उमेदवारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून दिलेली आहे. आपल्या मोहोळकरांना माझी विनंती आहे, या मतदारसंघामध्ये आपले अनेक प्रश्न आहेत. मगाशी उमेश पाटलांनी ज्या सगळ्या प्रश्नांचा उल्लेख केला, मनोहर डोंगरेंच्या चिरंजीवांनी या ठिकाणी उल्लेख केला, आमच्या दीपक मेंबर यांनी देखील उल्लेख केला, सगळ्यांनीच उल्लेख केला. त्या मुद्द्याला आधी डायरेक्ट हात घालतो कारण वेळ कमी. एक म्हणजे अनगरला गेलेलं अपर तहसील आपलं सरकार आल्यावर तिसऱ्या दिवशी रद्द होईल. तिसऱ्या दिवशी. पहिल्या दिवशी असं म्हणत यासाठी म्हणत नाही की पहिला दिवस शपथेतच जातो, दुसरा दिवस सगळ्यांना बोलून घ्यावं लागतं आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे अनगरचं गेलेलं अप्पर तहसील उमेश पाटील रद्द करणार म्हणजे रद्द करणार. दुसरं, तुम्हा सगळ्यांना विचारून हे अप्पर तहसीलचं कार्यालय कुठं असलं पाहिजे हे राजू खरेजी ठरवतील, त्याप्रमाणे आपल्याला अप्पर तहसीलचं कार्यालय कुठं करायचं तो आम्ही त्यांना अधिकार देतो.
सीना भोगावती जोड कालवा 3 वर्षात पूर्ण करण्याचं वचन देखील राजू खरेंच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्हाला देतो. आष्टी उपसा सिंचन योजना लवकर पूर्ण करू. शिरापूर उपसा सिंचन योजना फक्त 2 वर्षात आम्ही पूर्ण करू. आणि मोहोळमध्ये उद्योग आलेले नाहीत, MIDC सुरू करून या परिसरातल्या हजारो मुलांच्या हाताला काम लागेल एवढा प्रयत्न पवार साहेबांच्या पुढाकारानं करू. चांगला उद्योग या ठिकाणी आणू, जेणेकरून मोहोळ MIDC मध्ये चांगली व्यवस्था निर्माण होईल आणि चार हातांना चांगल्या काम लागेल, म्हणजे हजारो लोकांना काम मिळेल. हा व्यवस्था आपण आमच्या निवडणुकीच्या नंतर आपण करू. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, पण अप्पर तहसील अनगरला झालं, 1.5 लाख लोकांची गैरसोय झाली. या परिसरामध्ये एकही चांगलं रुग्णालय नाही, चांगली शाळा नाही, चांगलं म्हणजे प्रभावी असणारं सगळ्यांना घेऊन काम करणारं कॉलेज आणि चांगली शाळा नाही, ST stand नाही. मोहोळचं रेल्वे स्टेशनवर माझ्या माहितीप्रमाणे एकही एक्सप्रेस रेल्वे थांबत नाही. आमचे राजू खरे रेल्वे नाही, नाही तुम्ही माझ्याकडे बघा, काय असं अलाउड आहे, लोकशाही आहे. हिरो, ए हिरो, हे निळा शर्ट, अरे निळा शर्ट थांब ना, तुला काय करायचं, ही लोकशाही आहे. तुम्ही इकडे स्टेजवर येऊन बसा. आपल्या सगळ्यांना फरक आहे. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की उद्याच्या निवडणुका या तुमच्या माझ्यासाठी फार महत्वाच्या आहेत. भारतीय जनता पक्षाकडून अमित शहाने 3 वेळा सांगितले की आम्हाला देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करायचे, देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन करायचे. एकदा नाही, दोनदा नाही, 3 वेळा सांगितले. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा पत्ता भारतीय जनता पक्षाने कट केलेला आहे. त्यामुळे या भागात जर कोणी एकनाथ शिंदेचे समर्थक असतील तर त्यांना माझी विनंती आहे की वेळीच आपण निर्णय घ्या. खरं भारतीय जनता पक्ष तुमच्याशी कधी बोलत नाही, म्हणून राजू खरेंशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार मी बघितले, पण कॉन्ट्रॅक्टर आमदार झालेला ही पहिलीच केस. <laughs> आता 1700 कोटी आणले, किती आणले तुमच्याकडं? 3000 कोटी रुपये दिसतायत का कुठं? 3000 कोटी रुपये, एवढे 3000 कोटी म्हणजे सोन्याचा रस्ता झाला असता.
महाराष्ट्रामध्ये लोकांना किती फसवायचं याला काही प्रमाण राहिलं नाही. त्यामुळं आता यंदाचा आमदार 5 वर्षाचा तुम्ही कॉन्ट्रॅक्टर होणार नाही. कॉन्ट्रॅक्टर करणाऱ्या माणसाला आमदारकी देऊ नका. तोच काम घेतो, तोच सगळं करतो, त्याच्याचकडे सगळं जातं. म्हणजे कामं ही त्याच्यासाठी घेतली जातात, मतदारसंघाच्या आणि गावाच्या हितासाठी नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना समर्थ पर्याय आम्ही सगळ्यांनी दिलेला आहे. माझी आपणाला कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्रातलं राजकारण बदलतंय. जातीयवादी शक्ती शाहू फुले आंबेडकरांचा विचार मोडून काढण्याचा महाराष्ट्रात प्रयत्न करतायत. बहुजन समाजाचा विचार पुढे नेण्यासाठी शाहू फुले आंबेडकरांनी जे काम केलं त्या सगळ्या कामावर पाणी ओतण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष आज नाही, स्वातंत्र्याच्या वेळेपासून आजपर्यंत करत आलेला आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना ही लढाई ही इथली स्थानिक वाटत असेल, पण ही विचारांची लढाई आहे. आपली लढाई ही जातीवादी शक्तींच्या विरोधात आहे. दुर्दैवानं आमचे 2 मित्र पक्ष तिथं जाऊन बसलेले आहेत आणि त्यांनी या भारतीय जनता पक्षाला बळ देण्याचं काम केलेलं आहे. पवार साहेबांना फसवून, पवार साहेबांची गद्दारी करून जेवढे जेवढे पवार साहेबांना सोडून गेलेले आहेत त्या सगळ्यांचा निवडणुकीला होणार. एक आमदार पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पलीकडच्या बाजूला त्यांच्या मागं कुणी बसताना दिसेल असं मला वाटत नाही. तर महाराष्ट्रातल्या जनतेनं निकाल केलाय. गद्दारी करणाऱ्यांना, फसवणूक करणाऱ्यांना, पैसे गोळा करणाऱ्यांना, दमदाटी करणाऱ्याला साठी महाविकास आघाडीच्या वतीनं राजू खरे उभे आहेत. जसे महाराष्ट्रात 288 उमेदवार खडे आहेत. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांना मिळावा. शेवटची गोष्ट सांगतो, आम्ही पंचसूत्री जाहीर केलेली आहे. त्या पंचसूत्रीतलं एक सूत्र आहे, त्यांना महिन्याला 3000 रुपये आम्ही देणार आहे. पुरुषांना सांगतो, तुमची पत्नी माहेरी चालली असेल, बहीण सासरी चालली असेल, आई हॉस्पिटलला किंवा कुठं बाजारात जाणार असेल किंवा दुसऱ्या गावाला जाणार असेल, महाराष्ट्रामध्ये सगळ्या महिलांना एसटीचा प्रवास मोफत करण्याचं धोरण महाविकास आघाडीचं आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार आलं त्यावेळी पहिला निर्णय आम्ही घेतला, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा. 2 लाखापर्यंत आम्ही तेव्हा कर्जमाफी केलेली. आज पुन्हा एकदा उद्या आपलं सरकार आलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात 3 लाखापर्यंत ज्यांचं कर्ज थकलेलं आहे त्या सर्वांना कर्जमाफी देण्याची भूमिका आमचं सरकार घेणार. शेतकरी असो, शेतमजूर असो, सगळ्यांना 2-3 सभा घ्यायच्या आहेत, त्यामुळे वेळेत उडायला पाहिजे.
जायला पाहिजे पुढं, म्हणून मी थोडंसं घाई केलेली आहे. पण त्या दिवशी मी दीपक मेंबरांशी बोललो, त्यांनी मला सांगितलं, ते आत्ता जे बोलले तेच त्यांनी सांगितलं, त्यामुळं जुळणी झालेली आहे. आपल्या आपल्या गड्याला विधानसभेत पाठवा. आपल्या राजू खरेंच्या माध्यमातून या मतदारसंघात हे जे जे नाही आहे ते सगळं निर्माण करण्याचं काम राजू खरेंच्या ताकदीनं, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, पवार साहेबांच्या आशीर्वादाने होईल. मी शेवटची विनंती करतो सगळ्या पुरुषांना, घरी गेल्यावर विचारतील इतका वेळ कुठं होता. सगळ्यांना घरात गेल्यावर पत्नीला, बहिणीला, आईला, वहिनींना, मावशीला, जेवढ्या म्हणून घरात महिला असतील त्यांना बोलवून सांगा की सध्याचं सरकार हे 1500 रुपये देतंय, पण आज जो बाबा आला तो म्हणतोय 3000 रुपये देणार आहे, त्यामुळं आपल्याला या बाजूनच जावं लागेल. हे घराघरात जाऊन सांगा, भावकीची मिटिंग घ्या, वाड्यातली मिटिंग घ्या, सगळ्यांना सांगा की आपलं भविष्य हे महाविकास आघाडीच्या बाजूने गेल्यावर अधिक उज्ज्वल होणार आहे आणि ते भविष्य उज्ज्वल करण्यासाठी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद राजू खरे यांच्या मागे आपण उभा करा, एवढीच विनंती करतो. आणि मला पुढे जायचं, बोलायला बरंच होतं पण थोडासा वेळ झाला, याबद्दल माफी मागतो. आणि हा भैया देशमुख मला भेटले, त्याआधी मला पूर्वी भेटलेले, त्या भैया देशमुखांचा आभार मानतो, कारण जनहित शेतकरी संघटनेचं ते नेतृत्व करतात, त्या सगळ्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि पेन्शनर संघटनेचाही पाठिंबा आपल्या राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीला मिळालाय, त्या सगळ्यांचा आभार मानतो आणि पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे, जयंत पाटील साहेबांच्या विचारांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या गावातल्या.